गणपतीची अत्यंत आवडती पत्री आहे दुर्वा, जी आपल्या सगळ्यांच्याच परिचयाची आहे. आपल्या सगळ्यांकडे अगदी बाग बगीचात किंवा उद्यानांमध्येच नव्हे तर कुंडीतही दुर्वा लावतो आपण. दुर्वांना आपल्याकडे हरळी असंही म्हणतात. ह्याचं वनस्पतिशास्त्रीय नाव आहे सायनोडॉन डक्टिलॉन. गणेश चतुर्थीची वाट न पाहता प्रत्येक मंगळवारीही किंवा अगदी रोजच्या देवपूजेलाही आपण दुर्वा वापरतो. दुर्वांचं आपल्याला माहिती आहे की दुर्वा हे एक प्रकारचं गवत आहे, जे अत्यंत भरभर आडवं वाढतं. सो कुंडीत तुम्ही जर ह्याच्यातलं एखादं लावलं असेल तर ते झ झपाट्याने पसरतं. इथे पण आपल्याला अनेक असं ते पसरलेलं दिसतंय बागेमध्ये. किंवा ह्याला दूब ग्रास किंवा बर्मुडा ग्रास असंही म्हटलं जातं. एक अत्यंत उपयुक्त असं लॉन ग्रास आहे दुर्वा. त्यामुळे आपल्याला लॉन लावायचं असलं तरीही दुर्वांचा लॉन आपण लावू शकतो. दुर्वा अत्यंत औषधीही आहेत. गणपतीला आपण दुर्वांची ही तीन पानं वाहतो. जर आपण वरून बघितलं तर पहिली तीन आपण ठेवतो आणि शक्यतो बा बाकीची काढून अशा प्रकारे दुर्ग दुर्वा गणपतीला वाहण्याची पद्धत आहे. दैनिक मुंबई तरुण भारत आयोजित महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रस्तुत इको फ्रेंडली ganesha दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये जरूर सहभागी व्हा. जर तुम्ही इको फ्रेंडली गणेश मूर्ती आणि सजावट केली असेल तर या स्पर्धेत आजच नाव नोंदवा.